Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा पहिल्यांदा खासदार केला उभारले ना काकांच्या जीवावर, त्यांचेच चेले असलेले सोलापूरचे ते जे बोलतात ते तुमच्या नेत्याला त्यांच्या काकाच्या मोठेपणाचा फायदा झाला, असं लोकांच्या जीवावर उपास सोडणाऱ्या लोकांनी अजितदादा मित्रमंडळाच्या प्रवक्त्याने काल परवा रोहितदादांवर बोलताना पुन्हा एकदा बोललं की आयत्या पेटा पिठावर रेगोट्या ओढणारा रोहित पवार, पळपुटा रोहित पवार, पोलखोल केली म्हणजे रोहित पवारची. एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा पहिल्यांदा खासदार केला उभारले ना काकांच्या जीवावर बारामती लोकसभा मतदारसंघात, जेव्हा काकांच्या स्थानिक आणि काकांनी काम केलेल्या कर्तृत्ववान काकांच्या त्या मतदारसंघात उभारून काकांच्या नावावर काकांच्या जीवावर निवडून आलेल्या माणसाने आणि दुसरं इकडं त्यांचेच चेले असलेले सोलापूरचे ते जे बोलतात ते पोपटपंची, ज्याने राजन पाटीलच्या मालकांच्या जीवावर झेडपीची इलेक्शन लढली, ज्यांनी राजन मालकाचं नाव वापरून इलेक्शन लढवलं आणि त्यांच्या पोरांना सोबत घेऊन प्रचार केला, त्यांच्या नावावर त्यांच्या मुलांच्या जीवावर स्वतःची झेडपी निवडून आणली. म्हणजे त्यांच्या नावावर त्यांच्या कीर् कीर्तीवर त्यांच्या मोठेपणावर तुम्ही इलेक्शन लढवला, त्यांचा मोठेपणाचा तुम्हाला फायदा झाला, तुमच्या नेत्याला त्यांच्या काकाच्या मोठेपणाचा फायदा झाला. असं लोकांच्या जीवावर उपास सोडणाऱ्या लोकांनी रोहितदादाबद्दल.